अक्कलकोट तालुक्यातील शेगाव येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत शिक्षकच नसल्याने ग्रामस्थांनी शाळेला कुलूप ठोकून निषेध व्यक्त केला. अक्कलकोट तालुका पंचायत समितीचे गटविकास अधिकारी, शिक्षणाधिकारी यांना वेळोवेळी लेखी निवेदन देऊन सुद्धा शेगाव शाळेत शिकविण्यासाठी शिक्षकांची कमतरता असल्याने ग्रामस्थांनी शाळेला कुलूप ठोकून गावातील सुशिक्षित बेरोजगार तरुणांना घेऊन चक्क गावातील हनुमान मंदिरात विद्यार्थ्यांची शाळा भरवली. शाळेत शिक्षकच नसल्याने विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत असल्याची प्रतिक्रिया व्यक्त करत ग्रामस्थांनी प्रशासनाचा जाहीर निषेध केला.
अक्कलकोट तालुका शेगाव गावामध्ये जिल्हा परिषद कन्नडा व मराठी शाळामध्ये शिक्षकाचा कमी कमी संख्या कमतरता असल्यामुळे आज आम्ही शाळेला कुलूप ठोकलेला आहे. जोपर्यंत शिक्षक मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलन चालू असणार आहे.
मागील 3 वर्षापासून.
मागील 3 वर्षापासून शिक्षक या गावाला येत नाही. पत्र पण दिलंय, मागणी पण केलंय, आमदार साहेबांना पण केलंय, बीडीओना पण केलंय, सगळ्यांना केलंय. त्यांनी काय दखल घेतलं नाही. आता आम्ही सगळं करून ग्रामस्थांनी मिळून कुलूप ठेकलेलं आहे, ग्रामपंचायत आणि गावातल्या लोक मिळून.
याचा विचार सरकार करावा.
याचा विचार सरकार करावा.
अन्यथा हे आंदोलन
अन्यथा हे आंदोलन जोपर्यंत शिक्षक देत नाही तोपर्यंत चालूच ठेवणार आहे.
तालुक्याच्या ठिकाणी करण्यात येईल.
तालुक्या ठिकाणी तहसीलदार ऑफिसमध्ये, बीडीओच्या ऑफिसमध्ये करण्यात येईल.
नमस्कार मित्रांनो, माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा शेगाव. मी इयत्ता सहावी. शाळेत आमचे शिक्षक कमी आहे. अजून आम्हाला तीन शिक्षक पाहिजे. शिक्षक कमी असल्यामुळे आम्ही कसं शिकावं? एकाच वर्गामध्ये चार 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 वर्ग येतात शिक्षकांनी. कसं शिकावं आम्ही? आम्ही सगळेजण शेतकऱ्यांचे मुलं आहे. आम्ही काही तर श्रीमंताची मुलं नाही. एवढ्या बोलून मी छोट्याशा भाषण थांबवते.